नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून रेल्वे प्रशासनाने हाती घेतला स्तुत्य उपक्रम. रेल्वे वनविहार इथं वृक्षारोपण करत वृक्षवाढीसाठी आणि व्यवस्थापनासाठी घेतला पुढाकार. सात रस्ता परिसरातील नाना नानी पार्कचा लवकरच होणार कायापालट. माझी वसुंधरा योजनेअंतर्गत केले जात आहे सुशोभीकरणासह open gym, walking track. S T बसच्या धडकेत दुचाकीस्वार शेतकरी जागीच ठार, रिक्षा चालकासह प्रवासी गंभीर जखमी. अक्कलकोट शहरात झाला बस, रिक्षा आणि दुचाकीचा विचित्र अपघात. आणि गावडे खून खटल्यातील आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर. बैलगाडी शर्यतीच्या वादातून सांगोल्यात झाला होता खून. बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून रेल्वे विभागाच्या वतीने झाडे लावून त्यांच्या वाढीसाठीचे व्यवस्थापन आणि पाणी देऊन संभाजी तलाव जवळील रेल वनविहार येथे अप्पर मंडल रेल्वे प्रबंधक यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.
बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून विजापूर रोड येथील रेल्वे वनविहार येथे शैलेंद्र परिहार, अप्पर मंडल रेल प्रबंधक सोलापूर यांच्या हस्ते झाडांची पूजा करून बुद्ध पौर्णिमा झाडांसोबत साजरी करण्यात आली. त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड व त्याची व्यवस्था पाहून आनंद व्यक्त केला व अजून मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करण्यात यावे अशी इच्छा व्यक्त केली. यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे सांगितले. यावेळी सुमारे शंभर झाडांचे रोपण करण्यात आले. झाडांच्या अतिरिक्त छोट्या छोट्या फांद्या काढून टाकण्यात आल्या. त्याच फांद्या व पाने मुळाशी टाकण्यात आल्या, जेणेकरून त्या विशिष्ट प्रक्रियेने खत निर्मिती होऊन झाडांची वाढ होण्यास मदत होते. यासाठीचे प्रशिक्षण रामचंद्रन, वरिष्ठ मंडल संरक्षण अधिकारी सोलापूर यांनी उपस्थितांना दिले. बाटलीद्वारे सिंचन व्यवस्था सहित दोन रोपे लावण्यात आली. झाडांना दोनशे लिटर पाणी तसेच पक्ष्यांसाठी जलकुंडात पाणी सुद्धा ठेवण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी कोमल वाघमारे, इयत्ता नववी हिने गौतम बुद्ध आणि त्यांचे पर्यावरण संबंधित विचार व महत्त्व पटवून सांगितले. पर्यावरण प्रभारी यांत्रिक विभाग जितेंद्र वाघमारे यांनी शैलेंद्र परिहार, रामचंद्रन, शिवाजी कदम, बी आर भगत, सहाय्यक संरक्षण अधिकारी, पर्यावरण प्रेमी, संत निरंकारी मंडळाचे सदस्य अनिता पवार आदी उपस्थित होते.
सोलापूर शहरातील सात रस्ता परिसरातील नाना नानी पार्कमध्ये माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत सुशोभीकरणाचे काम सुरू असून तेहतीस लाखांचा खर्च अपेक्षित आहे.
सोलापूर शहरातील सातरस्ता परिसरात असणाऱ्या नाना नानी पार्कमध्ये लवकरच कायापालट होईल असे चित्र दिसून येत आहे. चिमुकल्या बच्चे कंपनीला खेळण्यासाठी खेळण्याचे साहित्य, युवकांना ओपन जिम तसेच ज्येष्ठ नागरिकांना मॉर्निंग वॉकसाठी वॉकिंग ट्रॅक करण्याचे काम सुरू आहे. यातील काही प्रमाणात सुशोभीकरणाचे काम पूर्णत्वास जात असल्याचे दिसत आहे. दरम्यान यात पार्कमध्ये लॉन अंथरण्याचे काम प्रगतीपथावर आहे, तर विविध प्रकारची मोठी झाडे लावण्यात आल्याने हिरवाई वाढणार आहे. चिमुकल्या बच्चे कंपनीला झोका, सीसॉ आदींसह विविध साहित्य असणार आहे. तर युवकांना ओपन जिम उभारण्यात येणार आहे. यातून तरुणांना व्यायामाचे धडे घेता येणार आहेत. तसेच संरक्षणाच्या दृष्टीने लॉनच्या बाजूला कठडे करण्यात येणार आहेत. सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने माझी वसुंधरा अभियानांतर्गत सुमारे तेहतीस लाख रुपये इतका मक्ता मक्तेदाराला देण्यात आला आहे. तसेच या कामाचा कालावधी हा तीन महिन्यांचा असून विहित वेळेत काम पूर्ण होईल अशी माहिती मक्तेदार कानडे यांनी दिली.
माझी वसुंधरा अभियानांतर्गत इथं नाना नानी पार्क येथे डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. का मग त्याची रक्कम तेहतीस लाख रुपये आहे. त्याच्यामधून झाडे लावणे, लॉन्स लावणे, जिम साहित्य बसवणे आणि बाकी जे काय काय मेंटेनन्स झालंय, जे खराब झालंय त्याचं मेंटेनन्स करणे या पद्धतीचे कामे येत आहेत. सध्या झाडे लावून लॉन्सचं काम पूर्ण होत आलेलं आहे. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये सर्व काम पूर्ण होईल.
किती दिवसाचा कालावधी आहे?
टोटल कामाला दोन महिन्याचा काला तीन महिन्याचा कालावधी आहे.
आणि किती
पुढच्या दहा ते पंधरा दिवसात काम सर्व पूर्ण होईल जागेवर.
किती कर्मचारी कामाला लावलेत आपण?
आता सध्या दहा ते बारा कर्मचारी सध्या काम करत आहेत.
अ, आपण जे मा- माल आणलं, साहित्य आणलं, ते कुठून आणलेलं आहे काय?
ते पुणे आणि बाहेरून मागवलेलं आहे.
एस टी बसच्या धडकेत दुचाकीस्वार शेतकरी जागीच ठार झाला तर रिक्षाचालक आणि प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना अक्कलकोट शहरात घडली आहे.
रॉंग साईडने येणाऱ्या एस टी बसची रिक्षा आणि दुचाकीला धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील शेतकरी जागीच ठार झाला आहे. ही घटना बावीस मे रोजी दुपारी पावणे चारच्या सुमारास अक्कलकोट शहरातील ए वन चौकात घडली. याबाबत उत्तर पोलीस ठाण्यात बस चालक आरोपी संतोष मित्रखेत्री राहणार जेऊर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या अपघातात लक्ष्मण रामचंद्र कोंडे वय चोपन्न राहणार बोरी रामपूर यांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात भीमाशंकर लक्ष्मण वाघमारे वय बेचाळीस हे गंभीर जखमी झाले आहेत. तसेच रिक्षाचालक ताजुद्दीन फकीर अहमद नाईक वय पस्तीस राहणार अक्कलकोट, मारुती डोंगरे वय सत्तर, महादू जानोक ताफेकर वय पंचाहत्तर, अर्जुन तुळशीराम शेरकर वय पंचाहत्तर, कोमल मधु ताफेकर वय पासष्ट, सर्वजण राहणार जुन्नर पुणे हे जखमी झाले आहेत. जखमींना सोलापुरातील सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मयत लक्ष्मण कोंडेंच्या पश्चात पत्नी, मुले, सून, नातवंडे, दोन भावंडे, चार बहिणी असा परिवार आहे. दरम्यान जखमीतील चौघे पुण्याचे असून ते स्वामी समर्थ दर्शनासाठी आले होते. दर्शन करून रिक्षातून अक्कलकोट बस स्थानकाकडे निघाले होते. अक्कलकोट बस स्थानकाकडून बस नेहमीप्रमाणे ए वन चौकात उजव्या बाजूने बायपास रोडकडे जाणे आवश्यक होते. चालक तसा प्रयत्न करत होता, मात्र गिअर खाली पाण्याची रिकामी बाटली अडकल्याने ब्रेक लागला नसल्याचे सांगण्यात आले.
सांगोल्यातील खांडेकर वस्ती येथे बैलगाडी शर्यतीच्या वादातून झालेल्या गंगाराम गावडे खून खटल्यातील आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आला आहे.
सांगोला तालुक्यातील घेरडी खांडेकर वस्ती येथे बैलगाडी शर्यतीच्या वादातून पंधरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या गंगाराम गावडे खून प्रकरणी अटकेत असलेला आरोपी साहुबा बापू खांडेकर राहणार घेरडी याने केलेल्या जामीन अर्जाची सुनावणी ॲडी सेशन्स जज तोष्णीवाल यांच्यासमोर होऊन न्यायाधीशांनी आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर केला. नऊ एप्रिल दोन हजार बावीस रोजी बैलगाडी शर्यतीत झालेल्या भांडणाच्या कारणावरून दोन्ही गटात वैमनस्य आलेले होते. पंधरा ऑक्टोबर रोजी मयत गंगाराम गावडे आपल्या कुटुंबियांसह सांगोला येथे डॉक्टर अल्दर यांच्या दवाखान्यात गेले होते. तिथून ते त्यांच्या कुटुंबियांसह बुलेरो जीपमधून आपल्या घराकडे परतत असताना आरोपी सुरेश मुत्यप्पा खांडेकर, सहदेव गौडा, लक्ष्मण बंडगर, साहुबा बाबू खांडेकर यांच्यासह चार जणांनी जीप रस्त्यात आडवी लावून येणारी जीप अडवली. त्यानंतर जीपमधून प्रवास करणाऱ्या गंगाराम गावडे यांच्यावर घातक शस्त्राने हल्ला केला. या प्राणघातक हल्ल्यात गंगाराम गावडे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी गंगाराम गावडे यांचा मुलगा विजय गावडे यांनी सांगोला पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी साहुबा बापू खांडेकर यांनी पंढरपूर सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जास सरकार पक्षातर्फे मूळ फिर्यादीतर्फे प्रखर विरोध करण्यात आला. मूळ फिर्यादीतर्फे जामीन अर्जास विरोध करणारे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आले होते. न्यायाधीशांनी आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर केला. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट सारंग वांगीकर, मूळ फिर्यादीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट गिरीश तपकिरे सांगली आणि ॲडव्होकेट सतीश लेंडवे यांनी काम पाहिले.
तुला आमच्या घरी नांदायचे असेल तर माहेरहून दोन लाख रुपये आणि फ्रीज, टीव्ही, एसी घेऊन ये असे सांगत मारहाण केल्याप्रकरणी पती आणि सासूविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फिर्यादी रुकैया फैसल शेख वय पंचवीस राहणार मुस्लिम पाच्छपेठ सोलापूर यांच्या फिर्यादीवरून विवाहितेचे आरोपीशी लग्न झाल्यापासून म्हणजेच बावीस मार्च दोन हजार अठरा पासून आरोपी पती फैसल शेख आणि सासू फातिमा रजाक शेख दोघेही राहणार मुसलमानवाडी सराटी तालुका इंदापूर जिल्हा पुणे यांनी वेळोवेळी शारीरिक आणि मानसिक त्रास देत तुला आमच्या घरी नांदायचे असेल तर तुझ्या माहेरकडून दोन लाख रुपये तसेच फ्रीज, टीव्ही, एसी आदी वस्तू घेऊन ये असे वारंवार सांगत शिवीगाळ करत केस पकडून मारहाण करत जाचहाट केल्याप्रकरणी तीनशे सत्तर पंधरा पंधरा कलम प्रमाणे जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा अधिक तपास महिला पोलीस हवालदार सय्यद करत आहेत.
मड्डी वस्ती परिसरातील शांतीनगरमध्ये पती पत्नी शिवीगाळ करून विटेने मारहाण केल्याप्रकरणी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
सोलापूर शहरातील मड्डीवस्ती परिसरातील शांतीनगरात राहणाऱ्या पतीपत्नीस विटेने मारहाण करणाऱ्या तिघांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत निळोबा महादेव लांडगे वय सदोतीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सिद्धू कोळी, यलम्मा कोळी, लिंगम्मा कोळी राहणार मड्डीवस्ती सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीस मे रोजी सायंकाळी सिद्धू कोळी आणि इतरांनी निळोबा लांडगे यांच्या घराजवळ येऊन निळोबा आणि त्यांच्या पत्नी घराबाहेर बोलवून सकाळच्या भांडणावरून शिवीगाळ केली. यावेळी शिवीगाळ का करतो असे विचारल्यानंतर निळोबा यांना वीट उचलून डोक्यात मारली. यावेळी भांडण सोडवण्यासाठी आलेल्या निळोबा यांच्या पत्नीला देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आल्याची नोंद पोलिसांकडे करण्यात आली आहे. हवालदार दुधाळे पुढील तपास करत आहेत.
कोणताच धर्म, कोणताच पक्ष मोठा नाही, देश सर्वात मोठा आहे, असे प्रतिपादन श्री हवा मल्लीनाथ महाराज यांनी केले.
देश वाचला तर सर्व जाती, धर्म, पक्ष, परिवार तुम्ही आम्ही वाचतो. देश वाचला नाही तर कोणीही वाचणार नाही. कोणताच धर्म, कोणताच पक्ष मोठा नाही. देश सर्वात मोठा आहे. देशाचा विचार करा, जाती धर्माचा विचार करू नका. राष्ट्रधर्म सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे. हा बीजमंत्र कोणीही विसरू नका, असा दिव्य संदेश राष्ट्रीय संत श्री हवा मल्लीनाथ महाराज यांनी दिला. सोलापूर विजापूर रस्त्यावरील सैफुल जवळील मारुती मंगल कार्यालय सोलापूर येथे सर्व जाती धर्माचे देशभक्त गणांच्या वतीने जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान गौतम बुद्ध पौर्णिमा उत्सव जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत हवा मल्लीनाथ महाराज यांच्या दिव्य सानिध्यात जल्लोषात साजरी करण्यात आली. आपल्या दिव्य संदेशात राष्ट्रीय संत हवा मल्लीनाथ महाराजांनी सांगितले की सर्व धर्मांची समानता, निसर्गाचा नियम आणि संविधान जाणून भारतीय म्हणून जगले तर देशाला कोणताही धोका निर्माण होणार नाही. आपण एका धर्मापुरते, जातीपुरते मर्यादित राहू नये. आजच्या परिस्थितीत प्रत्येक भारतीयाने जात, पात, पंथ, धर्माचा प्रश्न सोडून प्रथम देशाची भावना आत्मसात केली पाहिजे. देशाचे अस्तित्व सुरक्षित ठेवायचे असेल तर सर्व देशबांधवांनी आपापल्यातील मतभेद, भावना, स्वार्थ विसरून देशाचे हित हेच आपले हित समजून घेतले पाहिजे. वर्तमानाचा प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस महत्वाचा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस वर्ष हे स्वातंत्र्य आंदोलनाचे होते. आता दोन हजार तेवीस संपले आणि दोन हजार चोवीस सुरू झाले आहे. लवकरच दोन हजार सत्तेचाळीस येणार आहे. देशाचे अस्तित्व वाचवण्यासाठी आपण सर्वांनी देशासाठी कष्ट करावे. देशाचे हित हे आपले हित, देश हेच आपले घर, देश हे आपले कुटुंब हे जाणून आपण जगलो तर आपण भारत देशाला कोणताही धोका येणार नाही. देशासाठी सर्वांनी एकत्र येऊन एका आवाजात हम है भारतीय, हम है भारती, हम है भारती असे म्हटले पाहिजे. जो भारताचे अन्न खातो आणि भारताचे कल्याण करू इच्छित नाही, जो कोणत्याही जातीचा, कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही धर्माचा असो, तोच देशद्रोही असतो, असे राष्ट्रीय संत हवा मल्लीनाथ महाराजांनी परखड मत मांडले.
करकंब परिसरात तुफान वारा, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडून बळीराजाचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले.
करकंब येथे दुपारी चारच्या सुमारास झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे या भागातील घरांवरचे पत्रे उडून गेले. बऱ्याच घरांची पडझड झाल्याने त्यांचा संसार उघड्यावर आला. या वाऱ्याचा जोर एवढा होता की नेमवाडी जळोली चौक येथे बाभळीची मोठी झाडे रस्त्यावर उन्मळून पडल्याने पंढरपूर टेंभुर्णी रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला होता. करकंब गावठाण आणि परिसरात पंधरा ते वीस ठिकाणी झाडे पडली. चंदू नलावडे यांच्या जर्सी गायीच्या अंगावर झाड पडल्याने गाय जखमी झाली. अनेक ठिकाणी विजेचे खांब पडून विजेच्या ताराही तुटल्या आहेत. नरहरी देशमुख यांच्या चारचाकी गाडीवर बाभळीचे झाड पडल्याने त्यांच्या वाहनाचे नुकसान झाले. अरुण बनकर, प्रसन्न हत्तरगे, राहुल अनवते, महेश चौगुले आदींच्या केळीच्या बागा भुईसपाट झाल्या असून त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर नुकसानीची माहिती घेण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू होते. विजेचे खांब पडल्याने विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा तुटल्याने करकमकरांना रात्र अंधारातच काढावी लागली. पेहे नेमतवाडी येथील शंभरहून अधिक एकरातील केळीच्या बागा भुईसपाट झाल्या आहेत. या वादळ व पावसाचा सर्वात जास्त फटका करकंबसह पेहे, नेमतवाडी, सांगवी येथील केळी उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. या भागातील आठ ते पंधरा दिवसात काढणी झालेल्या केळीच्या बागांचे मोठे नुकसान झाले आहे. पन्नास ते साठ शेतकऱ्यांच्या शंभर ते एकशे पंचवीस एकर केळीच्या बागा अक्षरशः भुईसपाट झाल्या आहेत. याशिवाय आंब्यासह इतर पिके आणि घरांच्या पडझडीने मोठ्या प्रमाणात नागरिक व बळीराजाचे कोट्यवधी रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे.
कन्हेरी येथे बुद्ध जयंती साजरी करण्यात आली.
कन्हेरी तालुका वाशी येथे दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक श्रावण क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आली. यानंतर बुद्धवंदना घेण्यात आली व पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर श्रावण क्षीरसागर यांनी प्राचीन बुद्ध धर्माचा इतिहास व आजची अवस्था यावर मार्गदर्शन केले. यानंतर जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे यांनी बुद्ध धर्मातील तत्वे यांचे पालन करून अंधश्रद्धेपासून दूर राहावे व विज्ञानाची कास धरावी यावर प्रकाश टाकला. यावेळी भानुदास इंगळे, रेखा इंगळे, आशाताई इंगळे, विजयाबाई खरात, दिलीप खरात, उत्तम खुटे, भीमराव इंगळे, लहू खुटे, किशोर खुटे, सुरेश इंगळे, राजेंद्र इंगळे व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इंदापूर येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट.
इंदापूर तालुका वाशी येथे मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी मराठा योद्धा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील हे नरसिंह यात्रेनिमित्त दर्शनासाठी इंदापूर येथे आले होते. मराठा आरक्षणाच्या लढ्यात सुरुवातीपासून म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार वेळोवेळी इंदापूर येथे धरणे आंदोलन, साखळी उपोषण, आमरण उपोषण, रास्ता रोको, गावबंदी असे अनेक आंदोलने इंदापूरकरांनी केली होती. दादांच्या लढ्याला खंबीर साथ दिली याची दखल घेत व इंदापूरकरांचे प्रेम पाहून जरांगे पाटील यांनी इंदापूर गावात भेट देण्याचे मान्य केले आणि शब्द दिला होता. त्या शब्दाला जागत स्वतः आजारी असताना एक दिवस अगोदर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला असताना सुद्धा मनोजदादा समाज बांधवांच्या निमंत्रणाला मान देऊन नरसिंह यात्रेनिमित्त जागृत देवस्थान असलेले नरसिंह मंदिर येथे येऊन नतमस्तक होऊन जमलेल्या हजारो मराठा बांधव आणि सर्व समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी छोटेखानी झालेल्या सभेत दादांनी मराठा समाजाला आवाहन केले की चार जूनला मी सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी परत एकदा आमरण उपोषणास बसणार आहे. तरी सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व गावांनी अंतरवाली सराटीला येऊन उपोषणास पाठिंबा द्यायचा आहे व आपल्या समाजाची लेकरे मोठी करायची आहेत. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, सर्व राष्ट्रीय पक्षाच्या पुढाऱ्यांचे जोडे उचलणे बंद करा आणि आपल्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी एकत्र येऊन लढा द्या. यावेळी एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा समाज बांधवांनी दिल्या.
करोडो विद्यार्थी आपले ऍडमिशन घेणार आहेत, मोठे होणार आहेत. ऍडमिशन सुरू होण्याच्या आत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या ताकद लावा. सगळ्यांनी आपला पूर्ण धाराशिव जिल्हा चार जूनला अंतरवालीला या. गावाची गावं आंतरवालीकडे, कारण आपली एकजूट बघून आपले सगळ्या सोयरीच्या अंमलाचा सरकार तातडीने निर्णय घेईल. तुम्ही आले, तुम्ही साथ दिली, पाठबळ दिलं तर तुमच्या लेकराच्या आरक्षणाचा विषय मार्गी निघणार. नसता मी बसायचो तिकडून, तुम्ही थांबायचे इकडंच, मी जायचो मरून तिकडं, मग यायचं. तुम्ही असं करू नका. सगळेजण पूर्ण माता मावल्या सगळं गावाचे गावं चार जूनला अंतरवालीकडे या. कामं थोडे दोन चार दिवसासाठी आपल्या जातीसाठी आणि आपल्या लेकरासाठी बाजूला ठेवा. हे आंदोलन शांततेत करायचं, कोणी उग्र करायचं नाही. पण आरक्षणाचं यश मिळाल्याशिवाय मागं हटायचं नाही. मी.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून रेल्वे प्रशासनाने हाती घेतला स्तुत्य उपक्रम. रेल्वे वनविहार इथं वृक्षारोपण करत वृक्षवाढीसाठी आणि व्यवस्थापनासाठी घेतला पुढाकार.
सात रस्ता परिसरातील नाना नानी पार्कचा लवकरच होणार कायापालट. माझी वसुंधरा योजनेअंतर्गत केले जात आहे सुशोभीकरणासह open gym, walking track. S T बसच्या धडकेत दुचाकीस्वार शेतकरी जागीच ठार, रिक्षा चालकासह प्रवासी गंभीर जखमी. अक्कलकोट शहरात झाला बस, रिक्षा आणि दुचाकीचा विचित्र अपघात. आणि गावडे खून खटल्यातील आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर. बैलगाडी शर्यतीच्या वादातून सांगोल्यात झाला होता खून. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.